नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. गोळीबार मैदानात संपन्न झाला खेडच्या नवीन बसस्थानक कामाचा भूमिपूजन सोहळा. सुरक्षिततेच्या दृष्टीने रत्नागिरी जिल्ह्यातील बावीस बस स्थानकांमध्ये सीसीटीव्ही लावण्यात येणार, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांची ग्वाही. बस स्थानकाचं भूमिपूजन झालं, आता आरक्षित जागेवर क्रीडांगणासाठी निधी द्यावा, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांची मागणी. महाड भोर मार्गावरती भीषण अपघात, वरंधा घाटात प्रवासी बस दरीत कोसळली, अनेक जण जखमी. आणि लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने वृद्धाश्रमातील आजी आजोबांची होळी गोड. आता पाहूयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील गोळीबार मैदानात नवीन बसस्थानकाची उभारणी करण्यात येणार आहे. या बसस्थानक कामाचा भूमिपूजन सोहळा आज सोळा मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता खेड येथील गोळीबार मैदान या ठिकाणी बस स्थानकाचं भूमिपूजन पालकमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, उद्योग मंत्री डॉक्टर उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम आणि मान्यवर उपस्थित होते. एस टी मधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची सुरक्षितता आणि त्यांचे आरोग्य फार महत्त्वाचे आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने जिल्ह्यातील छोट्या मोठ्या बावीस बस स्थानकांमध्ये सीसीटीव्ही लावण्यात येतील अशी माहिती उपस्थित असलेल्या पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली आहे.
आज मला या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून योगेशजी तुमच्याबद्दल मनापासून अभिमान आहे, कारण तुम्ही ज्यावेळी विविध खात्यांची जबाबदारी मंत्री म्हणून स्वीकारली, महाराष्ट्रामध्ये नक्की तुम्ही काम करताय, परंतु ज्या मतदारसंघानं तुम्हाला भरभरून प्रेम दिलं त्या मतदारसंघासाठी देखील प्रचंड पद्धतीनं काम करायला तुम्ही सुरुवात केली, ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची बाब आहे. आज बस स्थानक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पहिली एस टी येते आणि मला आठवतं की माझ्या शालेय जीवनानंतर मी जेव्हा कॉलेज जीवनामध्ये प्रवेश केला आणि मी रत्नागिरी शहरापासून बावीस किलोमीटरवर राहतो, माझ्याकडे एकच पर्याय होता की एस टीनं प्रवास करणं.
आणि आजही मला आठवतं की रत्नागिरी म्हणजे पाली रत्नागिरी सहा वीसची गाडी ही माझ्या कॉलेजच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची होती आणि त्या एस टीनं प्रवास करत करतच माझ्यासारखा कार्यकर्ता आज उद्योगमंत्री बनलाय, याचं भान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून मला काय, योगेशजींना काय किंवा व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींना काय किंवा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला काय, एस टी बद्दलची एक वेगळी आपुलकी आहे. आणि एस टीची आपुलकी असताना ती एस टी स्वच्छ असली पाहिजे आणि जी एस टी ज्या स्थानकामध्ये लागते ते स्थानक देखील अतिशय सुसज्ज असलं पाहिजे. ही भावना डोळ्यासमोर ठेवून योगेशजीने साडेतीन कोटी रुपये या संपूर्ण प्रकल्पाला मंजूर करून घेतले आणि त्याला आज मूर्त स्वरूप येत आहे. विशेषतः विभाग नियंत्रकांना मला देखील पालकमंत्री या नात्यानं सूचना करायची आहे की काल जो काय प्रसंग घडला की एस टी उपलब्ध नाही म्हणून चार तास प्रवाशांना त्रास होतो, याच्या पुढे भविष्यामध्ये असं होणार नाही याची दक्षता नक्कीच एस टीच्या सगळ्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. आणि शेवटी एस टी मधनं फिरणारा जो माणूस आहे किंवा गृहिणी आहे ती सर्वसामान्य कुटुंबातली आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही, ज्यांच्याकडनं फोर व्हीलरमधनं जाण्याची अपेक्षा नाही, अशी लोक त्या एस टीमध्ये बसत असतात आणि त्या एस टीची यंत्रणा ही अतिशय सुसज्ज असणं ही अतिशय आवश्यक आहे. आणि योगेशजी, तुम्ही सांगितलेली गोष्ट खरी आहे की आपली जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर आपल्याकडे छोट्या बसेसच आवश्यक आहेत आणि म्हणून तुम्ही आणि मी आणि आपले सगळे जिल्ह्यातले आमदार म्हणून प्रताप सरनाईक साहेबांची भेट घेऊ आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये पुढच्या सहा महिन्यात आम्हाला आवश्यक असलेल्या मिनी बसेस आपण द्याव्यात अशा पद्धतीची मागणी करू. आणि मला खात्री आहे की ते देखील आमच्यासारखेच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात. आम्ही गतिमान प्रशासनामध्ये, शासनामध्ये काम करतो, त्याच्यामुळे या बसेस देखील आपल्याला नक्की मिळतील अशा पद्धतीची खात्री आज बाळगायला हरकत नाही. महिला भगिनी देखील उपस्थित आहेत. परवा मला विभाग नियंत्रकाने असं सांगितलं की सुरक्षतेच्या निमित्तानं प्रत्येक बस स्थानकावर सीसी कॅमेरे देखील लावणे गरजेचं आहे. योगेशजी, कुठच्याही बाकीच्या विकास कामाचा विचार न करता मी तातडीनं त्यांना पैसे देऊन टाकले आणि मला असं वाटतं की आज बावीस ठिकाणी बावीस आपले जे छोटे मोठे बसस्थानक आहेत रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी, तिथे आपण सीसी कॅमेरे लावतोय, जेणेकरून महिलांच्या सुरक्षितेसाठी, मुलींच्या सुरक्षितेसाठी फार मोठं रत्नागिरी जिल्ह्यानं महाराष्ट्रात पहिल्यांदा पाऊल टाकलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रवाशांची सुरक्षितता आणि प्रवाशांचं आरोग्य हे आपल्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं असलं पाहिजे. मी अनेक वेळा आमच्या विभाग नियंत्रकांना सांगतो, कदाचित ते माझ्यावर कायमस्वरूपी रागवत असतील की हा बाबा नसलेला चांगला म्हणते. मी सकाळी सात वाजता उठतो योगेशजी, सात साडेसात सात वाजता उठतो. उठल्यानंतर त्यांना फोन करतो की जरा जरा या स्टेशनला मला तिथं मला भेटायचंय, तुमच्याशी चर्चा करायची आहे. आणि माझा त्याच्या मागचा उद्देश एवढाच असतो की ज्या कामासाठी आम्ही पैसे खर्च केले, ज्या कामासाठी आम्ही लोकांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निधीची उपलब्धता करून दिलेली आहे, तो परिसर शंभर टक्के स्वच्छ असला पाहिजे, ही आमच्या सगळ्यांची भावना असते. आणि म्हणून आपण अनेक गोष्टी सांगतो, परंतु महिलांच्या आरोग्याची खरी जर काळजी काळजी घ्यायची असेल तर या सगळ्या एस टी स्टँड मधली शौचालय देखील अतिशय चांगल्या पद्धतीची आणि स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्यांनी उल्लेख केला की रत्नागिरीमध्ये फार मोठा आम्ही एस टी स्टँड बांधलंय. योगेशजी, खरंच आपण सगळ्यांनी ते बघितलं पाहिजे. परंतु बांधून सहा महिन्यानंतर जर तशीच तिथं घाण होणार असेल तर त्या बांधलेल्या बसस्थानकाचं देखील काय होणार आहे हे प्रश्नचिन्ह माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर आहे. आणि म्हणून स्वच्छता ही अतिशय महत्वाची आहे आणि ती स्वच्छता करण्याच्या दृष्टीनं आमचे विभाग नियंत्रक आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनी काम करणं गरजेचं आहे. मी अनेक वेळा त्यांना सांगतो, एस टी मध्ये जे वाहक म्हणून काम करतात, चालक म्हणून काम करतात, माझ्या महिला भगिनी आज कंडक्टर म्हणून काम करतायत, यांना देखील चांगल्या चांगल्या सुविधा असल्या पाहिजे. असंच एकदा सात वाजता उठलो आणि एस टी कर्मचारी कुठं राहतात हे बघण्यासाठी मी डेपोमध्ये गेलो. जर बघितलं असेल तर परत ते तिथं तुम्ही गेला नसता. आणि त्या कर्मचाऱ्यांना पण मला सांगावं असं वाटतं की तुम्ही पण त्या गाडीमध्ये कसं राहू शकता, हा पण एक प्रश्न चिन्ह आहे. मी आणि योगेशजी असतो तर शंभर टक्के विभाग नियंत्रकांच्या विरोधामध्ये आवाज उठवला असता. कदाचित बदल्या होतील म्हणून तुम्ही उठवत नसाल, पण आता उठवण्याची देखील आवश्यकता नाही. तिथं गेल्यानंतर मी बोरसे साहेबांना सांगितलं की डोळे बंद करून एक विचार करा की दोन तास आपण इथे येऊन बसलोय तर आपली परिस्थिती काय होईल. बोरसे साहेबांनी मनावर घेतलं आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगला स्वच्छ डेपो जर आज तुम्हाला कुठं बघायला मिळत असेल तर तो रत्नागिरी शहरामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने उभारलेला आहे. आणि म्हणून एस टीच्या दृष्टीनं स्वच्छता ही अतिशय महत्वाची आहे, महिलांच्या दृष्टीनं महत्वाची आहे. आणि त्याच्यासाठी फक्त तुम्हीच काम करावं असं नाही, आम्ही देखील जीव ओतून जीव झोकून त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे.
खेड गोळीबार मैदान येथे बस स्थानकाचं भूमिपूजन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आज संपन्न झालं. यावेळी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे, तहसीलदार सुधीर सोनवणे, मुख्य कार्यकारी अधिकारी महादेव रोडगे, शशिकांत चव्हाण, अण्णा कदम, सचिन धाडवे, कुंदन सातपुते आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते. या प्रसंगी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी असं म्हटलंय की खेड बस स्थानक एक नवं रूप स्वरूप धारण करणार आहे, याचं समाधानच आहे. या बस स्थानकामुळे नागरिकांचा त्रास आणि समस्या देखील दूर होणार आहेत. येथे बस स्थानक होत असल्याने आता मैदानाची गरज मात्र भासणार आहे. जिल्हा नियोजन मधून मैदानासाठी येथील मागील बाजूला आरक्षित जागेवरती क्रीडांगणासाठी निधी द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळेस केली आहे. भौगोलिक परिस्थिती पाहता या भागामध्ये मिनी बसेस आवश्यक आहेत, त्यामुळे नवीन बसेस घेत असताना त्याबरोबर मिनी बसेस देखील घ्याव्यात, यासाठी आपण पाठपुरावा करू असं आश्वासन देखील गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी यावेळेस दिलंय.
एक दोन किलोमीटर पुन्हा ते चढाव चढवून पुन्हा प्रवासाला त्यांना बसवावं लागतं, अशी अवस्था ही अनेक गावामध्ये आम्हाला तिथे पाहायला मिळते. आणि म्हणून आपल्या मार्फत देखील मी विनंती करणार आहे, आज आपण पालकमंत्री या नात्याने देखील आपण याचा पाठपुरावा आपण स्वतः करावा. आज मी देखील राज्यमंत्री म्हणून आपल्या हा प्रश्न सोडवण्याकरता माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे देखील या बाबतीत मी चर्चा केलेली आहे. आणि आता ज्या काही बसेस, नवीन बसेस आपल्या ह्या महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारच्या मार्फत घेण्यात येत आहेत. तर नवीन बसेस घेत असताना मिनी बसेस त्याच्यामध्ये ह्या असल्या पाहिजेत आणि ह्या जे जे डोंगराळ तालुके आहेत तिथे कंपल्सरी मिनी बसेस ह्या दिल्या पाहिजेत. त्याशिवाय आता जो त्रास होतो तो दूर होणार नाही. आणि नक्कीच काही गोष्टींच्या बाबतीमध्ये सुधारण्याची पण गरज आहे, कारण शेवटी एकाला एक गोष्टी जोडून होत आहेत. तर कालचंच उदाहरण सांगतो, शिवशाही बसचं बुकिंग केलेलं काही आपले प्रवासी जवळपास चार तास तिथे अडकून बसले होते. बुकिंग शिवशाहीची घेतली, परंतु गाडी शिवशाहीची न जाता साधी गाडी दिल्यानंतर चिपळूणला गाडी येणार, नंतर ती गाडी रद्द झाली. चार तास प्रवासी तिथे अडकून बसले होते. एक चार महिन्याचं बाळ देखील त्याच्यामध्ये होतं. तर अशा काही नक्कीच सुधारणांची आवश्यकता आहे. एस टीच्या बाबतीमध्ये नक्कीच अनेक समस्यांना आपण सामोरे जात असताना सगळे प्रश्न सोडवण्याचा आपण प्रामाणिकपणे सगळे मिळून प्रयत्न करतोय. परंतु आज अतिशय चांगले निर्णय आपल्या सरकारने घेतले आहेत. माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असतानाच नवीन बसेस घ्यायचा जो निर्णय सन्माननीय शिंदे साहेबांनी घेतला होता, त्याचा फायदा होताना आता आपल्याला दिसतोय. हळूहळू गाड्या देखील आता यायला सुरुवात झालेली आहे. आणि मी आपल्या सर्व खेडवासियांना इथे विश्वास देऊ इच्छितो की आता ज्या काही राज्यामध्ये गाड्या येत आहेत त्याच्या सर्वात जास्त गाड्या या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतील याची खात्री मी आपल्या सर्वांना आज देतोय. आणि ह्यासाठी मी आणि सामंत साहेब दोघेही आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत. आणि आपल्या ज्या काही एस टी बसेसच्या बाबतीमध्ये, टायमिंगच्या बाबतीमध्ये ज्या काही समस्यांना आपण तोंड देतोय, नक्कीच जेव्हा गाड्या उपलब्ध होतील तेव्हा ह्या सगळ्या समस्या ह्या दूर होणार आहेत. आणि म्हणून जास्तीत जास्त गाड्या मिळवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. पुन्हा एकदा जाता तेवढीच विनंती करेन, समस्या आपण आम्हाला ते मैदान विकसित करण्यासाठी आपण आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा आणि आताच आम्हाला शब्द देऊन जावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खेडच्या नवीन बसस्थानकाचं भूमिपूजन होत असताना योगेशजींनी क्रीडांगणाची देखील मागणी केलेली आहे. योगेशजी, आपल्याला माहिती आहे की भाईनी आणि तुम्ही जर सांगितलं तर मी काही नाकारत नाही. त्याच्यामुळे आज सांगतो की त्याचा आराखडा बनवा, त्याला पहिल्या टप्प्याचे दोन कोटी रुपये पुढच्या एकतीस तारखेनंतर तातडीनं मंजूर केले जातील. कारण ज्यावेळी बाकीच्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करतो त्यावेळी आपल्या मतदारसंघातला, आपल्या शहरातला युवा वर्ग जो आहे तो देखील सक्षम राहिला पाहिजे, तो देखील सुदृढ राहिला पाहिजे, त्याला देखील चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, त्याला देखील खेळायला मैदान असलं पाहिजे. ही माझी जशी भावना असते तीच भावना तुमची असल्यामुळं मला असं वाटतं की ते काम करणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि पहिल्या टप्प्याचं एवढ्यासाठीच म्हटलं की एक वर्षामध्ये दोन कोटी रुपये खर्च झाल्यानंतर अजून त्याला काही निधी लागणार असेल तर तो देखील पुढच्या वर्षाच्या आपण डीपीसी मध्ये नक्की उपलब्ध करून देऊ. परंतु या जिल्ह्यातलं सगळ्यात चांगलं क्रीडांगण हे खेडमध्ये आपण उभं करू हा शब्द मी आपल्याला आणि इथल्या खेडवासियांना देतो. आज एका चांगल्या इमारतीचं भूमिपूजन योगेश यांच्या नेतृत्वाखाली खेडमध्ये होत आहे, त्याबद्दल खेडवासियांच्या तर्फे त्यांचं देखील कौतुक करतो. आम्हा सगळ्यांचाच आपण आदर सत्कार केलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि क्रीडांगणाला पैसे मंजूर झाले असे योगेश समजा एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर पुढची बातमी आहे ती महाडमधून. खुटील ते गोमेंडी तरुण बौद्ध विकास मंडळ यांच्या वतीने बुद्ध आणि त्यांचा धम्म आणि भारतीय संविधान वाटप, भरत शेठ गोगावले यांचा जाहीर सत्कार सोहळा आणि भीमगीत गायन स्पर्धा असा तिहेरी कार्यक्रम रावढळ जेतवन बुद्ध विहार रावढळ येथे संपन्न झाला. रविवारी सकाळी दहा वाजता मंडळाचे अध्यक्ष दीपक कासारे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक संगम कासारे यांच्या गीताने करण्यात आली. या प्रसंगी लहान गट भीमगीत गायन स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. व्यासपीठावर मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विजय साळवी, भागुराम साळवी आणि मान्यवर उपस्थित होते. यानंतर लहान गट आणि मोठा गट भीमगीत गायन स्पर्धेचं आयोजन धूमधडाक्यात करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात ज्या ज्या मान्यवरांनी आपापल्या क्षेत्रात उत्कृष्टरित्या कामकाज केलेलं आहे अशा सरपंच, उपसरपंच, सदस्य, पत्रकार यांना सन्मानित करण्यात आलं. यानंतर भरत गोगावले यांना मंडळाच्या वतीने शांती प्रतीक बुद्ध मूर्ती आणि पुष्पहार देऊन त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यात महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका दीपाली शिंदे आणि सुदर्शन कासारे यांनी भरत गोगावले यांच्याबद्दल सुंदर अशी गीते सादर केली आणि कार्यक्रमाला गाववाडी वस्तीतून महिला वर्ग, मंडळाचे कार्यकर्ते, आजी माजी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण उशीरच झाला असता. आता मी पाहिलं वातावरण तर आम्हाला उशीर झाला असता, म्हणून बोललो बौद्धजन पंचायतीचा आपला हा जो कार्यक्रम आपल्या या विभागाने घेतलेला आहे त्यासाठी आवर्जून हजर राहणं का गरजेचं होतं, कारण आमच्या शिर्के गुरुजीने आणि या सगळ्यांनी, प्रवीण असाल, लक्ष्मण असाल, या सगळ्यांनी वारंवार फोन करत होते. बोल येणार तर कार्यक्रमाला नक्कीच, म्हणजे फार समाधान आहे. आता किती लोकांनी मदत केली आणि किती नाही केली ते आता काय मी सांगणार नाही, कारण आता हाताची बोटं काय सगळी सारखी नाही, परंतु दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. परंतु मी पहिलं तुमचे आभार मानतो, अभिनंदन करतो, कारण मग कोणी खारीचा वाटा, कोणाचा शिळ्याचा वाटा आणि कोणाचा काय कोल्ह्याचा वाटा असं समजून जावं आपण. त्याचं कारण आहे म्हणजे आम्ही काम करतो ते बोलतो. आज आपला समाज असेल, आमचा समाज असेल, कुणबी समाज असेल किंवा अन्य काय समाज असतील, या सगळ्यांनी <clears throat> भरत शेठवरती भरभरून प्रेम केलं, म्हणूनच <clears throat> चौथ्या वेळेला आपण लोकांनी आम्हाला निवडून दिलं. चौथ्या वेळेला जर तुम्ही निवडून दिलं नसतं तर आज भरत शेठ एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, या महाडचा सुपुत्र, पिंपळगावचा, पिंपळवाडी गावचा आज नामदार मंत्री म्हणून तुमच्या समोर आलो नसतो. म्हणून तुमचे उपकार हे अनंत आहेत. मलाही कळतंय सगळी गावं काय सारखी नसतात.
पण आम्ही काम करतो ते बोलतो. आज आमचा रवी आलाय, सचिन आलाय, ही सगळी तरुण मंडळी तिथून आमचे जाधव मगाशी दिसले होते, आमचे राजवलीवाले कुठे गेले? या सगळ्या मंडळींनी मी मनापासून रात्रंदिवस आणि बाकी मग तुम्ही आता सांगितलं गुरुजी की आम्हाला एवढ्या मोठ्या या विभागाला एकही बसण्या उठण्यासाठी सामाजिक सभागृह व्यवस्थित नाही आहे. तुम्ही गेल्या वर्षी मागणी केली नाही, माझ्या पण काय लक्षात नाही, परंतु गेल्या दोन वर्षामध्ये जवळजवळ साठ बौद्ध विहार सामाजिक सभागृह आपण मंजूर केली.
तर महाड भोर मार्गावरील वरंध घाटात मोठा अपघात घडला. प्रवासी बस वळणावरती असताना चालकाचं नियंत्रण सुटलं आणि बस थेट दरीत कोसळली. या अपघातात अठरा ते वीस प्रवासी जखमी झाले. रामदास पठारवरून महाडकडे निघालेली ही बस वरंध घाटाजवळ आली असता एका तीव्र वळणावरती चालकाचा ताबा सुटला आणि बस थेट दरीत कोसळली. अपघात होताच स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान दाखवत तात्काळ बचाव कार्य सुरू केलं आणि बसमधील प्रवाशांना बाहेर काढलं. यानंतर महाशक्ती अँब्युलन्स घटनास्थळी दाखल झाली आणि जखमींना तातडीने महाडच्या ट्रामा केअर हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. वरंध घाट हा अतिशय धोकादायक मार्ग बनला. या ठिकाणी वारंवार अपघात होत असतात. प्रशासनाने सुरक्षेसाठी त्वरित उपाययोजना करण्याची गरज असल्याचं मत येथील स्थानिकांचं आहे. पाटील समाज अंतर्गत निसनाई क्रीडा मंडळ वडगाव खुर्द तर्फे भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा संपन्न झाली. वडगाव खुर्द ग्रामपंचायतच्या उपसरपंच वनिता रामचंद्र मेढेकर, कॅप्टन दत्ताराम मोरे, हरिश्चंद्र मोरे, आदर्श मित्र मंडळ कार्याध्यक्ष प्रदीप मेढेकर, आदर्श मित्र मंडळ सेक्रेटरी दीपक मेढेकर आणि विश्व हिंदू परिषद कोकण प्रांत सुरक्षा प्रमुख यांच्या हस्ते नारळ वाढवून उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी सदस्य केशव मोरे, शैलेश कदम, गणेश कदम, सुनील कदम, योगेश कदम, योगेश मोरे, सतीश मेढेकर तसेच सर्व पाटील समाज यांची उपस्थिती होती. सालाबादप्रमाणे याही वर्षी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने होळी सणानिमित्त वृद्धाश्रमातील आजी आजोबांची सुद्धा होळी मंगलमय, शुभ आणि गोड व्हावी या भावनेने आजी आजोबांसाठी पुरणपोळी आणि औषधं भेट म्हणून देण्यात आली. या प्रसंगी उपप्रांतपाल डॉक्टर वीरेंद्र चिखले, माजी अध्यक्ष रोहन विचारे, डॉक्टर मरकड, लायन्स माणिक लोहार आणि बाकी सदस्य उपस्थित होते. वृद्धाश्रमातील आजी आजोबांकडून लायन्स क्लब अशा रीतीने प्रत्येक सण वृद्धाश्रमात येऊन आपुलकीने साजरा करत असतो, त्याबद्दल समाधान व्यक्त केलं आणि त्यांना शुभाशीर्वाद दिले.
खेड शहरात हनुमान मित्र मंडळ शिमगोत्सवात दरवर्षी चित्ररथ काढत असतं. यंदाच्या दुसऱ्या दिवशी देखील देखाव्यामध्ये काल रात्री अग्नीतून जन्म घेणारी कुमारी चापी पांचाली द्रुपद कन्या द्रौपदी हिचा जन्म असा देखावा साकारण्यात आला होता. एका बाजूला अग्निकुंडात मंत्रोच्चार करणारे ऋषीमुनी आणि दुसऱ्या बाजूला अग्निकुंडात आहुती देणारा राजा द्रुपद आणि मागे अग्निकुंडातून जन्म घेत असलेली द्रौपदी असा देखावा सर्वांना आकर्षित करत होता.
आता आपण आहोत शिमग्यातलं खेडमध्ये एक अनोखी प्रथा आहे की पाच दिवस चित्ररथ निघतो आणि लोकांना ऐतिहासिक ठेवा लोकांपर्यंत जावा हे उद्दिष्ट ठेवून हनुमान मित्र मंडळ हे चलचित्र काढण्याची परंपरा गेल्या अनेक वर्षापासून आहे, आमच्या वाडवडिलांपासून आहे. ती आता तरुण मंडळी आम्ही सगळे पुढे जपतोय. आत्ता आपण आहोत सुवर्णाताई सदरे यांच्या इथे. त्यांच्या सगळं कुटुंब अक्षरशः आज आम्ही हे जे आम्हाला सगळ्या भूमिकेमध्ये सजवण्याचा महत्त्वाचा आणि सिंहाचा वाटा त्यांच्या कुटुंबियांनी घेतलेला आहे, सुवर्णाताईंनी केलेला आहे. आत्ता माझ्याबरोबर आहेत सानिया महादे आहे, मी मंदार आपटे, ओंकार पाटणे, केदार सातपुते असे आम्ही आज आहोत. आज आम्ही सगळेजण चित्राच्या गाडीत बसणार आहोत. मी सुवर्णाताईला खूप खूप धन्यवाद देईन. खूप छानपैकी तिने मेहनत घेऊन आमच्यावरती भरपूर तिने वेळ खर्च करून सुंदर अशी कलाकृती तिने सादर केलेली आहे. संपूर्ण खेडवासियांना मी आम्हा सगळ्या कलाकारांकडून शिमग्याच्या शुभेच्छा देतो. तिच्या दोन्ही मुली आहेत, स्वतः सुनील दादा आहेत आणि सगळ्यांनीच हनुमान मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांनी खूप मेहनत घेत, अतोनात मेहनत घेत हा चित्ररथ यशस्वी करण्यासाठी काम करतायत. आज आम्ही सगळे कलाकार आहोत आणि तुमच्यासारखे आम्हीही चित्राच्या गाडीत बसून तुम्हाच्यापर्यंत, खेडवासियांपर्यंत हे चलचित्र दाखवण्यासाठी आम्ही खूप उत्सुक आहोत. त्याच्यामुळे आता आपण त्याच्यासाठी जाऊया. सगळ्यांना खूप साऱ्या शिमग्याच्या शुभेच्छा सगळ्यांना.
हनुमान मित्र मंडळाचा.
जय असो.
वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.